Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर लोकसभेचे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील गावभेट दौर्‍याच 3 दिवस कोर्सेगावमध्ये ग्रामस्थांकडून भव्य प्रतिसाद. इंडिया आघाडीचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट विधानसभेतील कोर्सेगाव येथे भेट दिली असता तेथील स्थानिक अडीअडचणीवर चर्चा करण्यात आले. तर व्यासपीठावर माजी मंत्री विकासरत्न सिद्धाराम म्हेत्रे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख उपस्थिती आमदार प्रणिती शिंदे यांची होती. तसेच याप्रसंगी शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बक्कानुरे, शरद पवार राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बंदेनवाज कोरबू, मल्लिकार्जुन पाटील, माजी उपसभापती रामजी अरवत, पिंटू पाटील, शिवलिंगप्पा अरवत, मल्लिकार्जुन काटगाव, शिवयोगी लाळसंगी, महादेव पाटील, दरेप्पा अरवत, महातेश हत्तुरे, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, काँग्रेस महिला तालुकाध्यक्ष शीतल म्हेत्रे, महाविकास आघाडीतील प्रमुख नेते, पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व कोर्सेगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.